नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी दहा दिवसानंतर गावाला आलोय. दहा दिवस मी मुंबईला होतो आणि थंडीमध्ये एवढा डिफरन्स आहे ना, तुम्हाला सांगतो. तिकडं पस्तीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर होतं आणि इथं डायरेक्ट चौदा पंधरा डिग्री. गारट्यानं हालत लय खराब झाली. तर आज आहे महाराष्ट्राचं असेंब्ली इलेक्शन आणि त्यासाठी मतदान करायला मी निघालोय. मी सकाळ सकाळी सगळ्यांना कॉन्टॅक्ट फिरवत होतो की कोणाला किती पैसे भेटलं ते, कोणाला किती, कोण किती रुपयामध्ये विकलं गेलंय. तर सध्या रेट काहीतरी हजार दोन हजार रुपये असं मला कळलंय. तर मी तुम्हाला आज दाखवतो की म्हणजे इलेक्शनला किती पैसे मिळतात लोकांना आणि लोक कसे काय स्वतः विकले जाऊ शकते ते, अँड ऑब्व्हियसली मी पण. तर बेसिकली या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आमदाराच्या इलेक्शनची प्रोसेस कशी असते गावच्या लेवलला. याच्या आधी मी तुम्हाला ग्रामपंचायतीच्या इलेक्शनचं पण दाखवलेलं, आता यावेळेस मी तुम्हाला आमदारकीच्या दाखवणार आहे आणि खासदारकीचं थोडं मिस झालं, जाऊ द्या, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बनव, मी सांगतो.
मुंबईचा रेट किती आहे सांग?
अडीच हजार रुपये रेट आहे.
अडीच. तुला किती भेटलं?
मला अजून भेटायचं.
म्हणजे हे पैशाचं आहे, हे बघ तोंड धरून ठेवलंय.
हा, पैसे
मी अजून मतदान केलं नाही.
हे बेस्ट मध्ये हे
अजून मतदान राहिले, पैसे
मला पैसे भेटले नाही अजून, मतदान
मी मी
भेटले
करायचं आहे.
पैसे घेतो पण मला दिलं नाही तर त्यामुळे थांबलोय.
अजून राहिले मतदान, पैसे नाही चालले,
असं करायचं असं
अरे खरंच करायचं.
पैसे द्यायचं मतदान नाही करणार.
नाही करायचंच नाही तर.
मतदान नाही करणार.
एवढे लांब आलोय काश्मीरवर.
श्रीनगरवर आलाय ते,
श्रीनगर याला म्हणजे याला जास्त याला ट्रॅव्हलिंग जास्त दिला पाहिजे.
ट्रॅव्हलिंग भेटले
ट्रॅव्हलिंग चार्ज तर द्या.
ट्रॅव्हलिंगचं पैसे सगळं पैसे भेटलं पाहिजे ते.
डबल डबल भेट.
आणि देवाच्या पुढे बसलोय, राम मंदिराच्या पुढे.
त्याला काय होतंय, सत्य बोलतोय.
इथं बसल्यामुळे राष्ट्रवादीची ना ते पैसे द्यायला माहिती आहे. रामाच्या पुढे बसला आम्ही नाही देणार तुम्हाला पैसे. ह्याला एवढ्या लांब बोलवलाय भाडे बिडे सोडून आणि ह्याला
सुम्या आहे, सुम्या आहे ती.
ब फोन लावून आले का?
देणार ते पैसे. सुम्या
अजून
तुझ्या मागे आले ते बी सोम्या.
कोण? सुम्या वे माझ्या माग होती गाडी.
ती काय वावरत नाही, डिक्कीत पैसे ते बसत नव्हतं, मग ती घेऊन येत.
चल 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 चल, सुम्याच्या घरी चला. माझा तेवढा पंधरा एक मिनिटाचा ब्लॉग बनवून द्या, मग बाद झालं. बघ काय ठीक आहे की आता झालंय.
चल बनवूया, जाऊया आपण
झालंय.
अर्धा झाला.
ढाब्यावर जेवायला. ढाब्यावर जेवायला जाऊया.
ढाब्यावर जेवायला घ्यायला लागेल कोणाच तर पैसे.
काही तर
मी
नाही घेऊया अरे खरंच लय देतील पार्टीवाले ढाब्यावर जेवायला.
आणून बनवून खायला
चल मी मागतो, ह्याला मागूया की.
कोणाला? तू कुठल्या पार्टीकडून आलाय?
रात्री गेले गाड्या
गाडी
तुला बोलवलाय कोणी?
जाते माझं त्या मी नाही
मला अजून पैसेच भेटले नाही ते.
तुला कोणी बोलवलाय कोणी पण नक्की?
म्हणले भाऊ ये की कुठं आलाय
सध्या दोघांनी पण बोलवले, मी दोघांकडनं घेणार आहे, पण याची याला माहित नाही, त्याची त्याला माहित नाही.
हा का? हा, तुझा एक बरं आहे. मला मला म्हणत होता क्रेटामध्ये एक भाडं घेऊन जा तेरा हजार रुपये. म्हणलं भाड्याला लावतो आता क्रेटा तेवढाच राहील
हा ते होतं भाडं त्या दिवशी मी दिलं एर्टिगाला.
मग.
जेव्हा दोन्ही पार्टी कोण जेवलो बघ त्याच्याविषयी नाही.
हा ना, खाऊन नाश. हे बघा माझे ढेर.
कोणी पैसे का कोणी
नाही ढाब्या जातीवरनं झाला होत, जातीवरनं झाला
खरं तर मी आल्यापासून ना पांढरे कपडे घालून फिरत होतो, पांढरा शर्ट आणि पांढरी पॅन्ट. पण ह्या गाबड्यांनी ना चांगले कपडे घातले नाहीत, त्याच्यामुळे माझं पुढार पण मला खाली घ्यायला लागले. सगळ्यांना म्हणते पांढरे कपडे घाला, आपल्या गावाचा नेता आपणच झालं पाहिजे, म्हणजे खाता का नेता कळलं पाहिजे. पण ह्यांना काय कळून झालंय, ह्याचे तरी चांगले येते, पण ह्याचं लग्न झालंय, ह्याचं बी झालंय, ह्याचं बी झालंय,
मी आलोय बाबा चांगले कपडे आज घालून जरा. हे जरी झालंय
मला माहित नाही.
ह्याला माहित नाही, ह्याचं झालंय.
झालंय की
दोन पोर दोन पोर आहेत त्याला, पण कोणाला सांगितलं नाही त्याने.
कशाला ग बाबा, त्याचं लय
आता आता तुम्हाला आता तुम्हाला सांगतो, आता आता जे कॅमेऱ्यात येणार आहेत नाही, त्यांच्या तीन बायका आणि सहा पोर आहेत. आता काय येत नाही, लांबनच फिरायला लागलं, लांबन फिरायला लागले, आता काय जवळ येत नाही तर.
आता लांब नसते पहिल्यांदा ते शाय लावून येईल त्याला सांग बरं जगून.
ए सुम्या, इकडे मतदान करू नको.
तसं नाही करत.
ए तू पांढरी रेष कुठे आहे? पांढरी रेष कुठे आहे?
तिकडच आहे
ड्रेस काय गाडीच्या मागे
आपल्या इथं कालवा चालला, आपल्याला नाही तरी उचलून
तुझ्या गाडीच्या मागे. दोन वेळा फोटो काढला आम्ही सकाळी.
दोन वेळा फोटो काढून आले.
आपण थांब जातो. हॅलो, सुमित शेठ आलेले, सुमित शेठ आलेले आणि ह्यांचं
काय झालं बाईक वाढदिवस झाला, पार्टी दे चल.
दुसऱ्याचा बायकोचं पार्ट.
डॉन आहे डॉन.
तुझ्या पोराची कधी देते पार्टी?
डॉन आपला.
कसं आहे, लय मित्र भेटलं ते जुनं बरं का.
तुझ्या पोराची पार्टी कधी देते?
असं वाटतंय यायला मला तीन चार पोर असतील.
दुसऱ्या पोराची पार्टी,
सो म्या सहाव्या पोराची पार्टी कधी?
हा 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 तीन चार पोरांचा वाटतोय.
सहाव्या पोराची पार्टी.
मी मतदान केलंय बरं का.
हा.
मतदान केलंय सुमितरावने.
नशीब ह्या हातावर केलं नाही ते ह्या हातावर झालं असतं तर अवघड झालं असतं.
नाही, पैसे पैसे दिले की हातावर घ्यायचं नाही, पैसे नाही दिले की.
पैसे नाही दिले की इकडून.
नाही.
हे एक जुना ए गण्या,
भाऊ पुण्यावरून आलाय मतदान करायला.
लोकशाही जागवाय आलोय, लोकशाही.
सारखं त्या रामाच्या पाया पडून नको, पैसे भेटणार नाही.
मतदान आमचा अधिकार आहे.
कर मंगेश. ए मला पण पाहिजे. ए थांब थांब थांब, ए थांब का. हा मला बी पाहिजे.
काय झालं ओय? ह्यो कसला हरामखोर आहे, नाश्त्यासाठी मला बोलवलं इथे. जे-
जय ए रामाच्या पाया नको पडू. ए राष्ट्रवादीला मत देऊन रामाच्या पाया पडते.
पैसे पण जमा होत नाही कॅश मध्ये.
तर दुपारची वेळ झालेली आहे या ठिकाणी आणि आम्ही निघालोय गावा गावात. ते कसं आहे, आमच्या इथं कोणी आम्हाला पैसे दिले नाही तर खाया प्यायला, तर मग एक आम्ही धरलाच आमच्यातला मेंबर.
बसलाय, झोपलाय झोपलाय.
लपतय लपतय बघा लपतय. तर ह्यो ह्यो झाला तयार.
फौजी सेठ मागायचं, सेठ
फौजी
शेठ माग आहे तर लपून
मागायचं.
शेठ लोक मागायची.
बसले. तर आम्ही निघालोय गावात.
चल व्हायचे.
खरं सांगायचं, खरं एक मुद्दा खरं सांगायचा झाला का नाही, तर आम्ही सगळे ना बालपणाचे मित्र आहे, ते आता मोठे झाल्यावर भेटलो. लग्नाच्या मुळे पोरांना काय भेटायला होत नाही. योगेशराव असतं तर फक्त पेपरचा फोटो काढून पाठवत होता, अरे काय झालं तुझं नाव आलंय पेपरात. मागच्या वेळेस इलेक्शन झालं तर तेव्हा एकदा पाठवलेला. नितीनराव असतं तर बीजे माग बघा लपून बसते ते अजून बी, त्याचं खिरखिर चालू असलं अजून, त्याला सारखं सर्दी झालेली असते.
H D F C बँकेतून आलाय. कुठल्या बँकेत आहे?
आणि इकडं
I D F C.
I D F C.
Mangeshrao येतं, मंगेशराव काय लय पुढार झालतंय,
आम्ही आपलं आत्मकार्य
काश्मीर काश्मीरचा माणूस आहे.
काश्मीर येतो लय लाल झाला इकडं आल्यापासून सफरचंद सारखा. हे आहे, हे याला मित्रच नाही ती, त्याच्यामुळे आमच्या बरोबर.
त्याला आमच्या टीम मध्ये घेतलाय आम्ही.
आणि सुम्या गेला मगाशी, मगाशी आलता फक्त डेअरी दाखवायला आणि गेला परत लगेच निघून. तर आता गावात घेत जातोय, गावात गेल्यावर मागच्या वेळेस तुम्ही आम्ही रिक्षातनं गेलतो, ह्यावेळेस इरटेक आणली दुसऱ्याची. नुसतं मागा मागे होत असतो आम्ही, आमचं काय नसतं स्वतःच. मी हे बघा, हे बघा, बेस्ट वाले कार्यकर्ते एकदम बेस्ट.
ते आले.
किरकिर किर काय विषय माहित आहे का, हे तर मागच्या वेळेस पण आलतो मग मी त्यावेळेस सोन्याला टाकला नाही, कोणाला तरी टाकाय.
हो गेला.
लय पगार आहे, लय लय पगार आहे यांना. आहे का गरम रे? एका पार्टीचा पैसे घेऊन दुसऱ्या पार्टीला मतदान करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी ही जागा बनवली लोकांनी. बघा कसं आहे, कसं आहे. आणि मतदान झाल्यावर कोणाला कळतंय कोणाला मतदान केलं?
टेस्टिंग टेस्टिंग केल्याशिवाय
टेस्टिंग चालू आहे, कसं आहे टेस्टिंग कर, खाऊन बघ टेस्टिंग.
टेस्टिंग करणार.
हे बघ, हे बघ कसं धरलंय बघ.
हे काय घेते मिसळ पुरी पाहिजे.
मिसळ बी आहे इथं,
फेमस फेमस आहे, फेमस आहे.
मिसळ मिसळ ए तू मिसळ सांगा दहा.
मिसळ
माउंटेन ड्यू लोकशाहीचा आईचा गो.
गॅरंटेड पाच रुपये कॅशबॅक.
कुठं आहे पैसे, कुठे आहे आमचं पैसे द्या म्हणा.
ते गुगल पे वर आहे काय? स्कॅन करायचं का?
हे स्कॅन कर, स्कॅन कर, हा स्कॅन कर, कर तुझ्या
फोटो
चांगलं नाही गेला आता सगळं मी.
ह्याच्यातनं कर.
हा हे अयो महागाई वाढली बरं,
हे वीस रुपये भजी. काय बोलताय मग? एक किती रुपये आहे?
पाच रुपये
महागाई वाढली आजच कळलं बरं का. तुम तुमच्यामुळेच मला कळलं आज महागाई वाढली.
पनीर पकोडा आहे.
किती रुपयाला किती रुपयाला म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा
कांदा महाग झालाय.
कांदा कसा आहे?
एक दोन तीन चार पाच मिसळ घेतल्या काय?
तिखट आहे की राव,
लिंबू नाही ना?
हा सहा सहा, सॉरी बरं का, सहा. लिंबू नाही पण कांदा मस्त दिलाय, महाग झालाय तरी. लागा बसायचं आहे पुढं तुला.
सेंट्रल लॉक सेंट्रल लॉक
बसा की तुम्ही तुम्ही तिकीट दिलंय, आम्ही थोडं तिकीट किंवा
तू मागच्या जाय इकॉनॉमी ए शेट लोक मागं बसते ते माहित नाही का तुला?
ही बटनचं मला सवय नाही रे, बटनावर चालू करायची गाडी.
ए थांब, सीन काय सांगतो मी परत मिसअंडरस्टँडिंग नको लोकांची. बस रे मग आतमध्ये.
तुझी पण गाडी ओमकार बटनावरच आहे ना का चावी लावायला लागते?
नाही चावी
बट चावी लावायला लागते. इथं बटनाचं बघ, ही चावी इथंच ठेवायची. काल तर चालूच होत नव्हती, ती चावी न्यायला लागली जवळ सेन्सर ते, तेव्हा चालू झालं ते.
हा येत ए
नाही तुला काय
सगळे बाटली ठेव माघारी तर.
बरं विषय काय माहिती आहे का, हा मला कुठल्या पार्टीनं पैसे दिले नव्हतं का काय, आम्ही असं समजू नका तुम्ही. हे मंगेशरावनं स्पॉन्सर केलं, मतदान केलं बरं का. हे बघा मतदान केले, दिसतंय का नाही काय माहिती. हा हे बघा हे बघा, हा याला फोकस का होईना. हा आता आम्ही आलोय मतदान करून बरं का. तर काय झालंय माहिती आहे का, ज्यांना आमच्या वाडीत कधी कोणी विचारत नाही का नाही त्यांना ठीक आहे बघा.
चप्पल नाही आणली
आता कसं आहे असं तर नाना कुठं नाना होय असं तर कधी विचारत नाही ते कसं आहे काय आहे, पण नाना आणि बी नाना तर लय मतदान करायचं म्हणलं आहे का नाही. आजपासून मी टोपी घालायची बंद करणार आहे.
कारण ही एक रिझल्ट आहे आमचा.
आम्ही दोघ हे आमचा रिझल्ट आहे. तीन हजार रुपये घालून आम्ही दोघांनी त्याला लावायला सुरुवात केली.
त्याला माणसाच टोप्या घालायला लावल्या.
आणि आता फक्त आमच्या दोघांचं नाकच राहिले, जिथं दाढी यायची बाकी आहे, केस यायची बाकी, बाकी सगळे चालते.
लाल घोडा लावाय पाहिजे.
पॉलिटिकली ऍक्टिव्ह माणूस आहे.
कुटुंब
कसं आहे
करायचं असेल तर चालतील, नाही तर नाही करत विषय संपला.
हा बिलकुल नाही होणार. एक मतदान वाया जाणार. एम बी तुमची ताकद दाखवावी लागेलच.
हा चाकत म्हणतो आम्ही आम्ही कुस्ती खेळावं असं वाटतंय का तुला इथं?
अहो तसं नव्हे, ते नाद
ते बघा ते बघा ऍक्टिंग ओढ बाय.
आम्हाला काय शूटआउट करायचं?
ऍक्टर ऍक्टर ऍक्टरला पण बसत नाही. कोणाला दाखवणार आहे?
थांब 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 थांब, जाहिरात आहे, थांब बंद कर.
थांब.
इकडे बघ, याला एक्स्ट्रा पाचशे द्या बरं का.
पेन आहे ना?
चहा पाण्याची सोय करतोय. नाही नाही नाही, एवढं एवढं भेटलं तर हे, हे, हे शंभर हजार रुपयासाठी हे बघा.
डुप्लिकेट नोटा ह्याच्यात ह्याच्यात फरक हे बघा, नवीन जुन्या नोटा दिल्या तर
हे, हे याची किंमत एवढी आहे बरं का.
नाही नाही, माझी किंमत नाही एवढी.
आहे की एक
ते माझं हे
वन नाईट
एसटी आली, बस आली इकडून.
हे-
हे बस आली, बस आली, थांब बरं का, ते जाऊ द्या.
हे माझं पण नाही.
हे आता बघा, हे थांब जरा, शांत बस, थांब थांब शांत बस. हे बघा आमच्या गावात इष्टी आली पहिल्यांदा, थांबा हेच ना दाखवतो. आणि इष्टीचा विषय आहे, फक्त पाच ते पाच वर्षालाच निवडणुकीचा पॅटर्न आहे आमच्या इथं. इष्टी येते हो का. आमच्या वाडीतल्या माणसांना एसटी यावी असं काय वाटतच नाही अजिबात सुद्धा. येऊन द्या हे, आणि दो आणि दो आणि दो आणि दो आणि दो आणि दो आणि दो. कसं आहे शेवटी आमचं वावर रे बल्लाळवाडी बड
आमच्या घरापासून पहिल्यांदा चालली.
आमच्या घरापासून नाही नाही जाते की दरवेळेस दरपंच. मग काय विषय माहिती आहे का तुम्हाला सांगतो. हा बघा, इकडे या पोरांनो, इकडे या, कॅमेरात या. तर विषय असा आहे की आमच्या वाडीतलं समजा पोरांना वाटतं की गावात नाही इष्टी व्हावी. आता कसं ह्याचे म्हातारे बितारे आहे, म्हाताऱ्या माणसं जाते दहिवडीला बाजाराला, असं काय नाही. हजार हजार रुपये मतदान दिली हो का. हे हो का, आईला काय खरं नाही बाबा बाबा.
बाग बाहेर ना
पांढरे कपडेवाले दिसत नव्हते सकाळपासून पण.
आज नेते आले, नेते ने- नेते आले, नेते.
अगं बाई अगो जाऊ लाजली बघ, हसली बघ.
काय रे गपकी.
अगं बाई अगो लाजली बघ, लाजली बघ, हसली बघ.
उलट कॅमेरा नका काढतोय रे.
त्यानं त्यानं सिलेंडर कडून सुद्धा घेतलं.
सगळीकडून पैसे घेणार
आणि यानं तर एक यानं तर दादा हॉटेलला सोडला नाही.
पण त्या दोन्ही मसनी जेवढं दोन्ही
यार. नाही ते महत्वाचं यार, महत्वाचं राहिलं बोलायचं. महत्वाचा मुद्दा होता की आमच्या वाडीत एसटीची सुविधा सुरू व्हावी म्हणून आम्ही मागणी करायला गेलो, हजार हजार रुपये मध्ये भागवलं.
तू दिल नाही रे दिले की माणसे.
अरे दोन दिले, अजून एक राहिले.
तुझं नाही मतदान?
दिले की जमा चाललोय की.
जाऊ करून या.
हे लवकर या, लवकर या.
मोबाईल बिबाईल इथं ठेवून जा.
नवीन करकरीत नोटा आहेत त्या.
मोबाईल थोडी नेऊन देते.
कोण?
बोललो म्हणावं त्या परड्यात गाडी घातली तर सोमा गाडी फेकला.
आमचं वाडी एवढी घर
जेवढी गाडी येईल तेवढी
परडत नाही हो,
ए सुमित,
गाडी कापून घेतली.
हो करण्यात आहे हो का नाही तर पंकजराव सारखं गाला त्या डिप्पीच्या ह्याच्यातून वाडा खाच का.
ऐक की, वाडीची एवढी खासियत आहे, फक्त एका वर्षात एकदाच गाडी.
नाही नाही, पाच वर्षात नाही एकदा.
पाच वर्ष
पाच वर्षात नाही.
ह्या निवडणुकीच्या त्या निवडणुकीलाच गाडी येते.
हा बरोबर आहे.
पाच वर्षात एकदा जिथे आमदार केलं, बाकी वगैरे
आणि तुम्हाला आणि हजार रुपये घेताना लाज पण नाही वाटली याला.
एवढी एवढी सोय
हे काय याला, हे काय ट्रॅव्हल
ट्रॅव्हलिंग आपलं भेटलं आठशे रुपये पर डे.
नाकला जुन्या नोट सगळ्यांना नवीन नोटा वाटल्या आणि तुला जुन्या वाटल्या.
जुन्या नोटा दिल्या पण जुन्या.
जुन्या काय करणार, बदलून आणतो थांब.
काय चुकीचं आहे. हो.
मला तर पैसेच नाही ते दिला.
कसलं खोटं बोलतोय यानं, सगळ्यात जास्त घेतलं ते. उगाच वडूज वडूज पर्यंत गेलाय पॅसेंजर आणायला.
स्वतःची गाडी घेऊन आलाय.
ही बघा, हिंदुत्वासाठी चुकीचं बोट आणतो हिंदुत्वासाठी.
हा का राम मंदिराच्या, ए, राम मंदिराच्या पुढे उभा आहे. पण तुम्हाला सांगतो सगळ्यांनी तुतारीला मतदान केलं.
अरे नाही रामा बघून घेईल जो जो तुझा मतदान कर.
ए तू कोणाला मतदान केलं? राम मंदिराच्या पुढे उभा आहे, खरं सांग.
मी
का गावलाय गावलाय. ए मग राम मंदिराच्या पुढे उभा आहे, कोणाला तू मतदान केलं?
तो तो आपला डॉन मतदान अजून जायचं आहे करायला.
तिकडं तो तो कोणाला केलंय सांग तुझा राम मंदिराचा
केलं ना दोन्ही मोठं मोकळे आहेत.
मी मागे तुझं ही बोट दाखव.
मी जात नाही.
वड हे हे, ही ह्याच्यासाठी आहे, पवार साहेबासाठी.
दोन्ही मोठा दोन्ही मोठं मोठं कशासाठी?
पप्पाला विचारायला गेलाय मतदान झालं का? पप्पाचा हजार रुपये पण पाहिजे ना.
पप्पांचं
हा देऊ नका बरं का नानाला.
घरी वाळत घातली की घेऊन जाणार आहे.
तंबाखू तेवढं देतो ना.
मग याने घेतलं तर दुसरं दाखव दाखव.
नोट घेतले पाच हजाराची.
त्याला मागाशी म्हणले
हे पन्नास रुपये घेतले.
ठीक आहे.
मग माझं पन्नास रुपये कुरी नोट ठेवली अजून बँक बाकी आहे जुने
हम्म पुरे आहे बाई, जुनी आहे नोट.
जुनी आहे, हळद लागली त्याला,
आहे माझं घेणार.
लावले.
काय मसाला लागलाय त्याला. घरातलं पैसे टाकलं त्या पिठाच्या डब्यातलं. दाखव पन्नास काय.
जाऊ की बघू दे पैसे तरी.
नाही बाबा, पैसा नाही किस्सा.
होय ए मग आहे किती रुपये घेतले सांग की.
फौजीचा पैसा बघा. माग्या किती घेतले? माग्या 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 दुसऱ्या पार्टीत नाही बरं का.
मग किती मग आमचं पैसे देतो.
मी इंजिन कडून तुम्हाला सांगायचं
अरे येणं दिसलं नाही.
जाण्याचं नाहीच कोणतरी.
अरे ती
नसलं तरी पण मी इंजिनच्या साईड आता.
अलिबाबा सोलीचा शर्ट आहे की आनंद
होय हा आले बाबा,
अरे बाबा
सोलीचा
ब्रँडचे कपडे घालायला
सोने करणार
ब्रँडची कपडे.
लागले.
बघा किती किती किती
मग आता पैसे दिले ते पाच पाच हजार.
कुठला कुठला ब्रँड सुम्या?
अलिबाबा सोली.
ॲलन सोली. अरे बघ सीके, हे तर दिशा पाटणीचा ब्रँड घातलाय.
ठीक आहे बघा आपण ब्रँडेड आहे.
कसला ब्रँड शर्ट कसला
दिशा पाटणीची अंडर पॅन्ट घातली का?
नाही नाही
वॅन
व्यानुशन अयो लिहिलं याच्यात.
अयो व्हॅन हुशार
कसला ब्रँड आहे?
काय का विकासाचा माणूस,
गावात.
अयो विकासाचा माणूस आला.
विकास पुरुष आलाय आमच्या वाडीतला विकास पुरुष.
आता फुगल्या फुगल्या नाही त्याला.
हे त्यांचं मतदान झालं, इकडे बोलून घ्या, ब्लॉगला कंटेंट भेटेल दोन तीन मिनिटात.
हा ना दोन चार ते घेऊन.
त्यांना म्हणा रस्ता प्लेन करून घ्या, तुम्हाला पाय एक वर खाली करायला
हे असे माणसांना चालायला लागतं, एक खाली एक, एक खाली एक.
लागतोय. हा
आम्ही मतदान कोणाला केलंय कोणाला माहित नाही का. एक मुद्दा आम्हाला मांडायचा होता की आमच्या वाडीतला एक मेन नेता आहे ना, त्याचा गुंठा बी नाही इथं, त्यानं सगळं ऐकलंय. आमच्या वाडीतल्यांचे पाच सहा एकर, ह्याच्या नावावर दहा एकर आहे, सुम्याच्या नावावर एक एकर आहे, माझ्या नावावर बाप आहे एक, एक पट्टी आहे, सहारा आहे एक. पण विषय असा आहे, पाणी आलं तर आम्ही त्यांना भिजवणार आहे.
हा
आता पाण्याची ना तर आमचा नेता मुतवायचा का विहिरीतून त्या रानात? पण माणसं हजारासाठी त्याला देत मत. आता कसं म्हणायचं हे सुम्या हा
तसं नाही,
प्रत्येक वाप्याला उभा करून मग तवा
हा
त्याला मग त्यांना आता दोन महिन्यानंतर आम्हाला पाण्याला ह्याच्या त्याच्या दारात
वापा भिजल.
हम्म त्याला किती खोंड आहे इथं?
जावं लागेल. पण
त्याला दोन खोंड आहेत,
दोन खोंड आहेत, दोन खोंड जरशा नाही तर
एक जरसा आहे आणि दोन एक लेवल बरोबर प्लेन मध्ये.
दोन एक. ओके, दोन खोंड आणि एक जर्शी.
जर्सी कालवड नाही, कालवड याला झाली.
कालवड ना, कालवड. मतदान तू ज्याला मतदान केलंय ते जर निवडून आलं तर मग काय विकास व्हावा असं तुला वाटतंय? म्हणजे तुझ्या पर्सनल सांग, तुझा पर्सनल हेतू काय, तू ज्याला मतदान केलं त्याला,
काय नाही, रस्ता, गाडी, पाणी.
आणि ती येणार आहे का आता?
प्रत्येक आठवड्याला प्रत्येक घरात बाजार.
एक किलो मटन, एक नाईन्टी,
रविवारी मटण नाईट ह्याला चार पाच सिगरेट आहे.
हम्म सिगरेट
चार पाच सिगरेट, बस.
हा, आणि ह्याचं काय तुझं काहीच नाही. आता मला सांग, तुझा रेट किती आहे माहिती आहे का पाच वर्षाचा? दिवसाला पन्नास पैसे. चल लांब सर.
आमचा किती आहे?
तुझा तुझी वाट खर्च सहित होईल तुझं पन्नास रुपयापर्यंत जाईल तुझं बजेट.
दीड रुपया जाते
दीड रुपये आहे बजेट.
बाजार काय झालं?
आम्ही पैसे घेतले नाही त्यामुळे आमचं काय नाही.
दिवसाला, दीड रुपया.
सोम्यानं पण पैसे नाही घेतलं.
प्रत्येक आठवड्याला घरात बाजार.
मतच नाही माझं पहिली गोष्ट.
अरे तुझं दिलं की
दाखव बोट.
काय काय पैसे होईल का?
तू घेणार नाही ना? हा, तुझं नाव टाकून घेतलंय मी गाण्यातून तुझं.
कोण म्हटलं नाही घेणार? ए चल चल, आमचा आम्हाला पैसे पाहिजे, आमचा आम्हाला आम्ही इथं इथं धरणं देणार आहे.
नाही विषय नाही, खरं सांगितलं. अरे ऐक की सोन्या, खरं घेतलं ते.
आमचा पैसे आम्हाला माघारी दे की मग मला पैसे.
अरे खरं घेतलं ते तुझं गाण्याचं.
मग मी कोण म्हटलं घेणार नाही?
आपण जेवायला गेल्यावर जा.
आता म्हणलं नाही ते तिथं, म्हणलं की त्यांना त्याने
मग त्याला म्हणलं की मी तिथं सांगितलं की
काय
गण्याला नाही हात केला तेव्हा.
मी काय
हे माझं पैसे दिले नाही त्यानं, माझं मतदान वाया जायला दे
वाट खर्च ती घ्यायची आहे.
आणि जुन्या नोटा काय दिल्या तुम्हाला?
नाही दुसऱ्याला दिलं ते, खरं दिलं ते नाही.
हे कोणाकडून घेतलं ते?
हो, तुला माहिती आहे.
मी माझं पैसे घेऊन आलो मग दे की मग माझं पैसे.
खरंच असेल माझ्याकडनं घेतलं ते. आता कसं तुझं पैसे दिले तर मी दुसऱ्या आउटिंगला ऍडव्हान्स म्हणजे ज्यांना वाटत होतं की अगोदर पैसे द्यावं तर
म्हणजे मग माझं काय, माझं काय?
अरे तू तिथं नाही की
तुला गरज नाही म्हणते या.
हो माझं पैसे. सगळं प्रेमी लोकांचं घर आहे, घरावर आहे, छत नाही, डायरेक्ट झाड आहे हिरवीत गार एकदम. हे हे बघा टूर्स अँड ट्रॅव्हल्स.
तिथे लाईटी चाली गेला का सगळ्यांना?
मी काय म्हणतोय माहिती काय, थांबा थांबा एक मिनिट, महत्वाचा मुद्दा आहे. ह्याची जर लाईट नाही लागली तर ते हजार हजार रुपयाच्या सुरळ्या करायच्या आणि खालनं घालायच्या, ह्या खांबाच्या खालनं.
आग लागल्या म्हणलं.
म्हणजे त्याचा उजेड होईल.
आ हे हे आख- ह्याला वर्ष झालं ह्याची लाईट लागना.
स्विच नवीन टाक.
वर्ष नाही, दोन वर्ष झाली.
नवीन टाकले फक्त ते अशी ऑप्शन.
हा ना. तर आता पाच वाजले, त्या पेट्या बिट्या पॅक करून ते जातील, मी पण माझ्या घरी जातो. एवढा ब्लॉग बघितला असला तर मंडळ आपला आभार आहे. आणि तुमच्यासमोर माझी हेअरस्टाईल रिव्हील झाली आता या ठिकाणी.